गोंदियात 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया यांच्याद्वारे हेल्मेट वाटपचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गोंदिया जिल्ह्याचे जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते मोटारसायकल चालकांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलं. यामध्ये कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी तसेच सामाजिक संस्था, ऑटो चालक, काळी पिवळी चालक, महिला पुरुष अशा शेकडो मोटारसायकल चालक यामध्ये सहभागी झाले होते. त्यांना हेल्मेट वाटप करण्यात आलं व रस्ता सुरक्षा ही काळाची गरज आहे असे संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचावे, रस्ता सुरक्षतेविषयी जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येतं. तर गोंदिया जिल्ह्यातील वाढत असलेली वाहन संख्या पाहता रस्ता सुरक्षिततेविषयी जनजागृती व्हावी यासाठी मोटारसायकल हेल्मेट वाटप आयोजन करण्यात आलं होतं. गोंदियाच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालय गोंदिया येथे सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हेल्मेट वाटप सुरुवात करण्यापूर्वी पुष्पाभाऊचे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत पथनाट्य कला प्रदर्शित करण्यात आलं. विशेषतः रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या विना हेल्मेट वाहन चालवणाऱ्या मोटारसायकल वाहन चालकांना या कार्यक्रमाप्रसंगी हेल्मेटचे वाटप करत हेल्मेट वापरण्याचं आणि वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच सर्व वाहन चालकांना रस्ता सुरक्षिततेबाबत माहिती देण्यात आली. यावेळी उपप्रादेशिक परिवहन व वाहतूक विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच महाविद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, सामाजिक संस्था, ऑटो चालक, काळी पिवळी चालक व महिला पुरुष मोटारसायकल चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक अत्यंत चांगला कार्यक्रम उपप्रादेशिक विभागाने आज राबवलं. पूर्ण महिन्याचं त्यांचा वेगवेगळ्या दिवशी त्यांनी वेगवेगळ्या थीमवर एक त्यांनी कार्यक्रम ठेवला होता. आज त्याच्यामध्ये हेल्मेट वितरण आणि प्रशस्तीपत्रक वितरणाचा कार्यक्रम त्यांनी ठेवला होता. याच्यामध्ये मुख्यतः आणि एक वॉकथॉनचं सुद्धा त्यांनी आयोजन केलं होतं. याच्यामध्ये लोकांमध्ये रोड रूल्सबद्दल जनजागृती करणे आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांचं प्रशंसा करणे आणि हेल्मेटचा वापरबद्दल जनजागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी हा मोहीम राबवला होता. अत्यंत चांगलं काम आहे आणि तुमच्या माध्यमातून सुद्धा गोंदियावासियांना मी विनंती करू इच्छितो की रोड सेफ्टीचा आपण रूल्सचं जे पालन केलं पाहिजे, जेणेकरून आपलंच जीव वाचणार आहेत. मागच्या वर्षी आपल्याकडे ऑलमोस्ट एक 156 डेथ झाला होता रोड रिलेटेड ॲक्सिडेंटच्या कारणाने. हे पूर्णपणे अवॉइडेबल आहेत. काय याच्यामध्ये रोडचा परिस्थितीबद्दलसुद्धा असतात, त्याच्यासाठी आम्ही आमच्या स्तरावर उपाययोजना करत आहेत. पण तरी जे ड्रायव्हर्स आहेत, चालकांनीसुद्धा याच्यामध्ये रोड सेफ्टीचं पालन केलं सेफ्टी रूलचं पालन केलं पाहिजे, जे स्पीड लिमिट आहे त्याचं पालन केलं पाहिजे आणि हेल्मेट घातलं पाहिजे. याच्या कारणाने मला असं वाटतं की जास्तीत जास्त डेथ्स आपल्याला हे करता म्हणजे प्रिव्हेंट करता येईल.
36व्या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये विशेषतः अपघात जे वाढलेले आहेत त्यामध्ये फक्त दुचाकी, आपल्याकडे जे वाहन संख्या आहे साधारणतः 3,10,000 ही फक्त दुचाकींची संख्या आहे. त्यामुळं जास्तीत जास्त आणि अपघातांची संख्या पाहिली तरी फॅटॅलिटीज देखील दुचाकींच्या जास्त असल्याने मग जास्त लक्ष हे दुचाकी वाहन चालकांकडे देण्यासाठी म्हणून आजचा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये सर्वांनी हेल्मेटचा वापर करावा आणि मग जरी अपघात झाला तरी देखील फॅटॅलिटीज होऊ नयेत हा त्यामागं उद्देश होता. प्रबोधन तर आपण करतच आहोत, प्रत्येक शाळा कॉलेजेस नागरिकांपर्यंत पोहोचलो आहोत आम्ही रस्ता सुरक्षेद्वारे. उपक्रम विविध अधिकाऱ्यांनी घेतलेले आहेत, तालुकानिहाय जाऊन तिथे, परंतु त्याचबरोबर त्यांना मोफत हेल्मेट वाटप केल्यामुळे ते एक विभागाचे ब्रँड ॲम्बेसेडर टाईप म्हणून काम करतील. काही त्यामध्ये बरेच मग शाळा कॉलेजेसचे विद्यार्थी होते, काही रिक्षा संघटना असतील, वाहतूक संघटना असतील, त्याचे प्रतिनिधी होते आणि सर्वांना एक प्रातिनिधिक स्वरूपात आपण हेल्मेट असे एका साधारणतः 150 हेल्मेट आज वाटप केलेलं आहे. त्यामुळे जनसामान्यात तो एक चांगला मेसेज देखील जाईल आणि त्याचबरोबर सर्वांनी हेल्मेट वापरावं. आपल्याद्वारे आवाहन करू इच्छितो की सर्व गोंदिया जिल्ह्यातील नागरिकांनी हेल्मेटचा वापर करावा व रस्ता सुरक्षामध्ये वाहतूक नियमांचं पालन करून जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही विनंती व अपघातमुक्त गोंदिया करण्यास सहकार्य करावं.
पालकी पुष्पा म्हणून यांना पण बनवण्यात आला. एक मॅसेज त्यांच्यातर्फे देण्यात आला होता लोकांना. काय विशेष म्हणजे?
रस्ता सुरक्षेमध्ये काय होतं, बऱ्याच वेळेस हा विषय तसा थोडासा गंभीर असल्यामुळे थोडंसं हास्य त्यांच्या विविध त्यांनी जे छानपैकी लोकांना डान्स, त्यांच्या अदा, नंतर परत डायलॉग्स ह्याद्वारे सांगितलेलं लोकांना जास्त भावतं किंवा थोडंसं आवडतं आणि त्यांनी त्या काम केलेलं आहे, त्यामुळंच खूप सारा क्राऊड, मुलं मुली आणि यंग जनरेशन देखील त्यामुळं आलं होतं आणि त्यांचे विशेष आभार.
संदेश ऐसा दिया, मैं पुष्पा के अंदाज में संदेश दिया है अपने पब्लिक को, गोंदिया पब्लिक को। पुष्पा झुकेगा नहीं, लेकिन ट्रैफिक सिग्नल का लाइट देख के ज़रूर रुकेगा, क्योंकि जान है तो जहान है, वरना कुछ नहीं है। इसलिए ट्रैफिक सिग्नल का नियम पालो, इसलिए ट्रैफिक सिग्नल का नियम पालो और खुद को और दूसरों को सुरक्षित। पुष्पा भाऊ गाड़ी चलाते समय फ़ोन उठाता नहीं और गाड़ी चलाते समय सीट बांधता है और गाड़ी चलाते समय ड्रिंक नहीं करता है। और रास्ता सुरक्षा जीवन रक्षा। जय हिंद, जय।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.